आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक अशा शुभेच्छा. अंधश्रद्धा अन कुप्रथांचा अंधकार मिटवला. अंधश्रद्धा अन कुप्रथांचा अंधकार मिटवला. उद्धारण्या जगाला प्रज्ञासूर्य उगवला. उद्धारण्या जगाला प्रज्ञासूर्य उगवला. दीनदलितांचा आपण पोशिंदा झाला. दीनदलितांचा आपण पोशिंदा झाला. अस्पृश्यता निर्मूलनाचा विडा आपण उचलला. अस्पृश्यता निर्मूलनाचा विडा आपण उचलला. भेदभाव मिटवुनी, भेदभाव मिटवुनी अर्थ दिला जगण्याला. भेदभाव मिटवुनी अर्थ दिला जगण्याला. चवदार तळ्याचे पाणी देऊनी समानतेचा हक्क दिला. डॉ.बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार, विनम्र अभिवादन आपणाला, विनम्र अभिवादन आपणाला, विनम्र अभिवादन आपणाला.